नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय यशाचा नवा मंत्र शिवतंत्र. मित्रांनो, यशाचा नवा मंत्र शिवतंत्र या पुस्तकामधून अलीकडच्या तरुण पिढीला जबरदस्त प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे की हे पुस्तक फक्त आयुष्यात एकदा वाचून बघा, तुमच्या जीवनाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामधले फक्त तीन मुद्दे मी आपल्यासमोर मांडतोय की पहिला मुद्दा जो आहे, स्वतःचं ध्येय निश्चित करा. ज्याच्याकडं ध्येय असतं तोच विजय प्राप्त करू शकतो. तुम्ही जर ध्येयाच्या दिशेने चालत गेलात तर ध्येय तुमच्याकडं धावत येतं आणि जर तुम्ही ध्येय किंवा ध्येयाच्या दिशेने तुम्ही वाटचाल करत निघालात तर तुमच्या पायाला काटे बोचणार आहेत, मोठमोठे खड्डे आडवे येणार आहेत, मोठमोठे सिग्नल तुम्हाला अडथळा करणार आहेत, मोठे डोंगर, पर्वत आणि संकट तुम्हाला थांबवणार आहेत. मित्रांनो, वेळ पडली तर तुम्हाला थांबावं पण लागणार आहे. जरूर थांबा, पण ध्येय मात्र सोडू नका. छत्रपती शिवाजी राजे त्यांचं खेळण्याचं बागडण्याचं वय, त्या वयामध्ये त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचं ध्येय आपल्या उराशी बाळगलं आणि सातत्याने त्यांनी एकोणतीस वर्ष आपल्या हातावरती, तळहातावरती प्राण घेऊन रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली आणि वीस वीस तास त्यांनी शत्रूशी झुंज दिली मित्रांनो. म्हणून त्यांचं स्वराज्याचं ध्येय त्यांना प्राप्त करा करता आलं. आज जर आपण पाहिलं तर जगामध्ये असे हजारो राजे होऊन गेलेत, पण त्या राजामध्ये पहिला क्रमांक द्यावा लागतो तो आमच्या छत्रपती शिवाजी राजांना द्यावा लागतो. याच्यासारखी दुसरी स्वाभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट ती कोणती? मित्रांनो, दुसरा मुद्दा जो आहे ते लोक काय म्हणतील. आपल्या आयुष्यात सातत्यानं आपण कोणतं ना कोणतं तरी कार्य कृती करत असतो, पण आम्हाला कार्य करण्याची, कृती करण्याची आणि कार्य तुमचं यशस्वी होणार आहे की न होणार आहे याची भीती आम्हाला कधी वाटलीच नाही. आम्हाला जी भीती वाटली ती लोक काय म्हणतील याची. सतत आम्ही या चिंतनात गढून गेलो. म्हणून मित्रांनो, किती लोकांचा तुम्ही विचार करणार आहे? अरे लोक तुमचा कधी विचार करतात का? तुम्हाला जर भूक लागली तर लोक कधी तुम्हाला भाकरी देतात का? तुम्ही जर आजारी पडलात तर लोकांनी तुमची कधी सेवा केली का? तुमच्यावरती जर संकट आलं तर त्या संकटाचं निवारण करण्यासाठी लोक कधी धावून आली का? आणि तुम्ही जर खूप मोठ्या दुःखात असाल तर तुमचे अश्रू पुसण्यासाठी ही लोक कधी आलेत का? कशाला व्यर्थ काळजी करता या लोकांची? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी लोक काय म्हणतील याचा जर ते विचार करत बसले असते तर कदाचित त्यांचं स्वराज्याचं ध्येय त्यांनाही प्राप्त करता आलं नसतं. म्हणून मित्रांनो, लोक काय म्हणतील याचा कधीच विचार करू नका. आणि तिसरा मुद्दा जो आहे, चांगल्या कामाची लाज कधीच बाळगू नका. मित्रांनो, आपल्या सर्वांचं दैवत पंढरीचा पांडुरंग यांनी सुद्धा आपल्या भक्तासाठी किती साधी कामं केली की त्यांनी न्हाव्याचं काम केलं, चांभाराचं काम केलं, कुंभाराचं काम केलं, माळ्याचं काम केलं, पण ते कुठं लाजले? अहो, स्वराज्यामध्ये जे मावळे होते त्यांनी लढाया करण्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी रस्ते टाकण्याचं, रस्ते बांधण्याची कामं केली. एवढंच नाही तर आमच्या छत्रपती शिवाजी राजांनी शेतामध्ये जाऊन हातामध्ये नांगर धरून शेती नांगरण्याचं काम केलं. त्यावेळेस चांगल्या कामाची त्यांनी तरी कुठं लाज बाळगली आणि म्हणून त्यांना स्वराज्याचं ध्येय त्यांना प्राप्त करता आलं मित्रांनो. आणि जे थोर झाले, जे मोठे होऊन गेले, ज्याची इतिहासाने नोंद घेतली, त्यांनी आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टीची कधीच लाज बाळगली नाही. म्हणून आज इतिहासाच्या सुवर्णाक्षरामध्ये त्यांची नावं कोरलेली आपल्याला आजही बघायला मिळतात. मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा जर तुमच्या जीवनामध्ये विशेष काही बनायचं असेल, तर चांगल्या कामाची लाज कधीच बाळगू नका आणि एक स्वतःचं ध्येय निश्चित करा आणि लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका. एक दिवस तुमच्या जीवनामध्ये असा सूर्य उगवलेला असेल की स्वतःचे राजे तुम्ही स्वतःच बनलेले असाल. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.